श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत की देवघरामध्ये आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवतो, तर त्याच्याचबद्दल महत्त्वाची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. सौभाग्य, सुखसंपत्ती आणि समृद्धीची देवी म्हणून आपण अन्नपूर्णा मातेकडे पाहतो. प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णेची स्थापना केलेली असते. देवी अन्नपूर्णेला देवघरामध्ये आपण तांदळामध्ये स्थापन करतो हे सर्वांनाच माहीत आहे. घरामध्ये आपण देवी अन्नपूर्णेला तांदळामध्ये स्थापन करतो, पण ते तांदूळ नंतर काय करावे, ते तांदूळ किती दिवसाला बदलावेत आणि त्या तांदळाचा उपाय करून आपण आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, संपन्नता, धन, ऐश्वर या सर्व गोष्टींची इच्छा ठेवून आपण अन्नपूर्णा मातेला ठेवलेल्या तांदळाचा उपाय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण अन्नपूर्णा मातेला किंवा अन्नपूर्णा देवीला तांदळात ठेवण्याऐवजी या धान्यात ठेवल्यामुळे घरामध्ये कधीही अडचणी येणार नाहीत, घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहील. त्याचबरोबर घरामध्ये पैसा येईल आणि घरामध्ये पैशाला बरकतसुद्धा येईल आणि घरात पैसा टिकेलसुद्धा. या सर्व गोष्टींची माहिती आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर देवी अन्नपूर्णेची मूर्ती किंवा फोटो देव्हाऱ्यामध्ये ठेवत असाल तर ती कोणत्या दिशेला ठेवावी आणि अन्नपूर्णा मातेचा फोटो स्वयंपाकघरामध्ये लावायचा असेल तर तो सुद्धा कोणत्या जागी लावायचा याविषयीची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी माझे नवीन व्हिडिओ बनवेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, देवी अन्नपूर्णा म्हणजे अन्नधान्यामध्ये वास्तव्य करणारी देवी, ती देवी पार्वती आहे. देवी अन्नपूर्णेची पूजा अन्नधान्याने केली जाते. जर आपल्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्याची पूजा करू शकता. असं केल्याने सुद्धा अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याचं पुण्य आपल्याला लाभतं. काही जण असं करतात की देवी अन्नपूर्णेला देवघरामध्ये तांदळामध्ये ठेवतात, पण ते तांदूळ कधीच बदलत नाही. ते तांदूळ ओले होतात, तसेच त्या तांदळाचे छोटे छोटे तुकडे होऊ लागतात. अशाच तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेला ठेवले जाते, तर हा खूप मोठा वास्तुदोष निर्माण होतो. घरामध्ये यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढू शकते, घरामध्ये खूप अडचणी वाढू शकतात. त्यामुळे अन्नपूर्णा मातेला जर आपण तांदळामध्ये स्थापन केलेलं असेल तर ते तांदूळ असे तुकडे पडेपर्यंत कधीही ठेवू नयेत. तर तो तांदूळ कधी बदलायचा याविषयीची माहिती आपण पाहूयात. जर तुमच्याकडून कळत नकळतपणे अशी चूक होत असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येऊ शकतात. जर देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवली असेल तर ते तांदूळ रोजच बदलले पाहिजे. आपण रोज घरामध्ये भात बनवतो तर भात बनवते वेळी ते तांदूळ त्यात टाकून द्यायचे आहेत आणि त्याचा भात बनवायचा आहे. जर आपण रोज भात बनवत नसाल तर तांदळाच्या डब्यामध्ये हे तांदूळ टाकायचे आणि दुसरे नवीन तांदूळ त्या वाटीमध्ये टाकून अन्नपूर्णा मातेला स्थापन करावं. पण ज्यांना रोज हे तांदूळ बदलणं शक्य नाही त्यांनी किमान मंगळवारी किंवा मग शुक्रवारी तरी हे तांदूळ बदलावेच बदलावे. खूपच तुटलेले तांदूळ असतील तर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायलासुद्धा घालू शकतात. यामुळे तुमच्या हातून अन्नदान घडेल. असं केल्याने सुखसमृद्धीची देवी अन्नपूर्णा देवी आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीच कमतरतासुद्धा भासणार नाही. खरं तर आपण रोज जी देवपूजा करतो त्या देवपूजेचे खूप साधे आणि सोपे नियम असतात, पण आपण त्याकडे बारकाईने लक्ष द्यायला हवं. तर आपल्या देव्हाऱ्यामध्ये देवपूजेमध्ये जर तुम्ही अशा छोट्या छोट्या चुका करत असाल तर आपल्या घरामध्ये अडचणी येऊ लागतात आणि त्याचं कारण आपण समजूही शकत नाही, कारण या चुका आहेत असं आपल्याला वाटतच नाही. ज्यावेळी आपण अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो, देवीची मूर्ती रात्रभर त्या तांदळामध्ये राहते म्हणून ते तांदूळ अभिमंत्रित होतात. त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा गंध असतो. म्हणून तांदूळ आपण स्वयंपाकघरामध्ये वापरले तर आपल्या डोक्यामध्ये नकारात्मक विचार येणार नाहीत, आपल्या डोक्यामध्ये वाईट विचार येणार नाहीत आणि आपले आरोग्य सुदृढ राहील आणि आपल्या घरातील लोकांची प्रगतीसुद्धा होईल. घरातील सर्व लोकांमध्ये प्रेम आणि एकोपा जिव्हाळा निर्माण होईल. म्हणूनच अन्नपूर्णा मातेला देवघरामध्ये तांदळामध्ये स्थापन केलेलं असेल तर ते तांदूळ रोजच्या रोज बदलले पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा वापर आपण रोजच्या स्वयंपाकामध्ये केला पाहिजे. घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो हा असायलाच हवा, तसेच देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असायलाच हवी. पण आता तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असलेली अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही नेमकी कुठे ठेवावी, कोणत्या दिशेला असावी? तर पहा, देवघरामध्ये नेहमी अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवलिंगाच्या डाव्या बाजूला ठेवावी. अन्नपूर्णा देवी ही देवी पार्वतीचं एक रूप असल्याने आपण अशा प्रकारे जर देवी अन्नपूर्णेची मूर्ती ठेवली तर भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची स्थापना केल्यावरती रोज त्याची पूजा केली पाहिजे आणि रोज नवीन धान्य बदललं पाहिजे. तर आता आपण पुढे बघूयात की अन्नपूर्णा देवीला आपण तांदळात तर स्थापन करतो, पण तांदळाऐवजी कुठल्या धान्यात स्थापन केल्यामुळे घरात पैसा येऊ लागतो, आपल्या घरामध्ये पैसा बरकत होऊन होऊ लागते हे आता आपण पाहूयात. त्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये सर्वप्रथम तांदूळ पसरून घ्यायचे आहेत आणि त्यावरती अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. घरामध्ये असलेल्या पैशांचा समस्या, आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपल्या मूग डाळीमध्ये देवी अन्नपूर्णेची मूर्ती ठेवायची आहे. शास्त्रानुसार अन्नपूर्णा देवीला मूग डाळ अतिशय प्रिय आहे, म्हणून एका वाटीमध्ये थोड्याशा अक्षदा म्हणजेच तांदूळ घ्यावे आणि मूग डाळ घ्यावी. देवी अन्नपूर्णेला स्थापन करावं. मूग डाळीचं देवीच्या चरणांपासून ते मस्तकापर्यंत अर्चन करावं आणि रोजच्या रोज ही डाळ बदलावी. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहतो, अन्नधान्याची सुद्धा बरकत येते आणि त्याचबरोबर मूग धान्यावर बुध ग्रहाचा प्रभाव आहे. बुध ग्रह हा बुद्धीचा दाता आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो पैसा येतो त्याचा कारकसुद्धा बुध ग्रह आहे. आपण किती पैसा कमावतोय, किती मेहनत करतोय, पैसा तर घरामध्ये येतोय पण तो कुठे जातोय हे लक्षात येत नसेल आणि विनाकारण पैसा खर्च होत असेल, पैसा टिकत नसेल तर आपल्याला बुध ग्रह कमकुवत असल्याचं समजतं. म्हणूनच सुखसमृद्धीची देवी अन्नपूर्णेला मुगाच्या डाळीमध्ये ठेवलं तर आपल्याला अनंत प्रकारचे फायदे होत असतात. तुम्ही पूर्वीपासून अन्नपूर्णा मातेला तांदळात स्थापन करत असाल तर एकदा ही सेवा करून बघा, तुम्हाला सुद्धा फरक नक्की जाणवेल आणि तुमच्या घरामध्ये पैशाची सुद्धा बरकत होईल. पण ही मूग डाळ ज्यामध्ये आपण अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेली आहे ती डाळ आपल्याला रोजच्या रोज बदलायची आहे आणि याचा वापर तुम्हाला स्वयंपाक करतेवेळी करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं स्वयंपाकघर जिथे देवी अन्नपूर्णा वास करते हे स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असणं महत्त्वाचं आहे. तर अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण आपल्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरामध्ये लावायचा असतो, परंतु तो फोटो कोणत्या दिशेला असावा हे माहीत असणं आवश्यक आहे. तसं तर वास्तुशास्त्रानुसार आपले स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेला असणं महत्त्वाचं मानलं जातं, म्हणून आपण पूर्व भिंतीला अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकता, तसेच आग्नेय कोपऱ्यामध्ये सुद्धा लावू शकता. पण स्वयंपाकघरामध्ये आपल्या गॅसच्या जागेमध्ये आहे त्या जागेमध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू नका. आपण ज्यावेळेस स्वयंपाक बनवतो त्यावेळेस स्वयंपाकाचा धूर त्या फोटोला लागू शकतो, म्हणूनच आपण स्वयंपाकघरामध्ये ज्यावेळी प्रवेश करतो तिथे तुमच्या समोर अन्नपूर्णा मातेचा फोटो असावा, म्हणजे आपण स्वयंपाकघरातून अन्नपूर्णा मातेचे दर्शन करूनच स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करावा. स्वयंपाकघराच्या दरवाजासमोर जर आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकत नसाल, शक्य नसेल तर किचन ओट्यावरती गॅसच्या कॉन्टॅक्ट येणार नाही अशा जागी मनपूर्वक अन्नपूर्णा मातेचा फोटो स्थापन करावा. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा फोटो लावलेला असेल तर घरातील अनेक वास्तुदोष नष्ट होतात. म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो अवश्य लावला पाहिजे. आणि जर आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती देव्हाऱ्यात स्थापन केलेली असेल आणि अन्नपूर्णा देवीचा फोटो स्वयंपाकघरात लावलेला असेल, पण हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या भिंतीला आपण अन्नपूर्णा देवीचा फोटो लावणार आहोत त्या भिंतीला बाथरूम लागून नसावं. जर असं चुकून आपल्या घरात होत असेल तर आपणास दोष लागू शकतात. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा बरकत येत नाही आणि पैसा टिकतही नाही. त्याचबरोबर ज्या भिंतीला आपण अन्नपूर्णा देवीचा फोटो लावलेला आहे त्या भिंतीला चपला बूट लावून ठेवू नका. असं केल्याने सुद्धा आपल्याला दोष लागतात. स्वयंपाकघरामध्ये तर आपल्याला फोटो लावायचाच आहे, त्यासोबतच देवघरामध्ये सुद्धा आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्तीची स्थापनाही केलेली असावी. त्याचबरोबर जिथे आपलं अन्नधान्य साठवतो, म्हणजेच जिथे अन्नधान्याचे कोठारं असतात, एखादी वेगळी स्टोअररूम असेल तर तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची स्थापना आपण करू शकता. असं केल्याने सुद्धा घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते. आता बघा, देवघरामध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये जर अन्नपूर्णाचा फोटो नसेल किंवा देवाऱ्यामध्ये सुद्धा अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण काय करावे? तर आपण एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ भरावे, त्याच्यामध्ये एक सुपारी ठेवावी आणि आपण आपल्या किचन ओट्यावरती हे ठेवून द्यावं. असं केल्याने अन्नपूर्णा माता स्थापन केल्याचं पुण्य आपणास प्राप्त होत असतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.